हे बघा, तीन प्रकारची फुलं, पांढरं, पिंक, अबोली आणि हे पिवळं, अशी तीन प्रकारची फुलं आलेत चिनी गुलाबाला. किती सुंदर आहेत बघा बघा. नमस्कार, आज दुपारी व्हिडिओ चालू दोन वाजता. इतकी सुंदर बागेतली बघा, इतकी सुंदर फुलं ना पिवळी चिनी गुलाबाची. हे बघा पिंक, किती सुंदर सुंदर फुलं आलेत ना, खूप छान मस्तच बागेतली फुलं आलेत. नमस्कार सगळ्यांना. आज दुपारी जरा विश्रांती घेऊन दोन वाजता व्हिडिओ चालू केलाय. मुलं गेली शाळेत, शांत दुपारी कोणसुद्धा नाही व्हिडिओ करताना बडबड करायला, त्यामुळं शांत वातावरण, आभाळ आले, पाऊस पडतो का काय असं होतं म्हणून कपडे काढून आणले. आणि आता पालख्यांचं प्रस्थान झाले. काल तुकाराम महाराजांच्या, आज ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्यांचं प्रस्थान झाले. सोपान काका आता दोन दिवसात ह्या पालखीचं प्रस्थान होईल. त्यामुळे निवांत दुपारी आहे म्हणलं आता निवांत बोलत व्हिडिओ करावा, परत आवाज केव्हा तरी व्हिडिओला द्यायला लागेल, नाहीतर मुलं असल्यावर नुसता व्हिडिओ करायचा आणि नंतर आवाज द्यायचा. पण आता शांत वातावरण असतंय दुपारी, राज झोपलाय त्यामुळे निवांत असतंय. म्हणलं आता दुपारी व्हिडिओ बनवावा. मुलांची शाळा चालू झाली अकरा वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत संध्याकाळी, मग निवांत असतंय वातावरण. म्हणजे ऊन नाहीच, आभाळच आलंय, केव्हा पाऊस पडेल किंवा नाही पडेल असंच आहे चालू. त्यामुळं आज मी काय करणार आहे ते तुम्हाला दाखवते. तुम्हाला म्हटलं होतं का नाही पाऊस येईल म्हणून, पाऊस यायला सुरुवात झाला. ठीक आहे, कपडे काढून आली. आता पालख्यांचं असंच असतंय, पाऊस कधी येईल त्याचा नियम नाही. बघा ह्याला आमच्यात लापशी किंवा गव्हाची खीर म्हणते. ही खूप म्हणजे आरोग्यासाठी पण चांगली आहे. ही पाव किलो आहे, मग पाव किलो खिरीला पाव किलोच गूळ लागतो. मग मी आता ही दोन तीन पाण्याने धुवून स्वच्छ पंधरा ते वीस मिनटं भिजत ठेवणार आहे. भिजत ठेवल्यानंतर छान शिजते. आमच्या सासूबाई बी भिजत ठेवायच्या पंधरा ते वीस मिनिट आधी.
आता दोन ते तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेते आणि भिजत ठेवते पंधरा ते वीस मिनिट. खिरीसाठी पंधरा ते वीस मिनिट मी आता ही भिजू घालते आणि झाकून ठेवते. आता छान असं आता पाणी उकळले, मी आता मी टाकून घेते खीर. हे बघा भिजल्यामुळे किती छान झाले. आता ही टाकते मी पाण्यात. कुकरमध्ये सुद्धा लावून घेते. कुकरमध्ये दोन तीन शिट्ट्या घेतल्या की छान होती, पण परत गूळ घालायला, परत शिजायला परत थोडा उशीर लागतो. त्याच्यापेक्षा ही अशी शिजवली ना तासात एका तासात शिजती छानपैकी खीर ही. तर सगळं ह्याच्यात मी टाकून घेतली खीर, पाव किलोच केली. आणि गार पाणी नाही ओतायचं, जर वेळ जर लागलं तर लागतेच ह्याला भरपूर पाणी, गरम करून ओतायचं खिरीला. तर नाही म्हटलं तर एक तास तरी लागल खीर शिजायला. हे बघा खीर किती छान शिजते बघा, किती वर आली फुलून, भरपूर होती खीर पाव किलोची सुद्धा. मधून अधून अशी हलवायची खीर, नाही तर खाली लागते पातेल्याला, हलवत राहायची अशी. गरम केले, आता ह्या खिरीत ओतून घेते. ओलं खोबरं आणि जायफळ आणि ही खडी साखर आणि सुंठ आहे, ह्याची पेस्ट आहे आणि थोडं जायफळ आणि ओलं खोबरं मी खिसून घेतलेलं आहे खाऊन ओलं खोबरं. आणि क काही जण तुकडे पण करून घालतात, पण असं खाऊन घेतल्यानंतर एक जीव छान खीर होते, म्हणून मी असं खाऊन घेतलेलं आहे. त्याची पूड टाकते, वेलदोड्याची पूड टाकते. आता वेलदोड्याची पूड मी टाकून घेतली. खीर इतकी छान आणि मऊ शिजलेली आहे. मी त्याच्यात आता गूळ घालते. गूळ घालून बी एक नाही म्हटलं तर दहा पंधरा मिनटं शिजून द्यायला लागते. आता जायफळ आणि सुंठ, खडी साखर बारीक केलेली आणि ओलं खोबरं हे सगळं मिक्स करून घेते मी.
छान खीर शिजलेली आहे. गूळ पण चांगला मिक्स होस तोपर्यंत अजून दहा ते वीस मिनटं चांगली शिजून द्यायची खीर आणि खूप छान कलर येतो खिरीला. मग खिरीत आता एक किती छान मस्त गूळ मिसळायला लागले. पालख्या यायला लागल्यात, त्यामुळं असं वातावरण इतकं छान झालंय मस्त. अभंग म्हणू वाटतं. जाता पंढरीशी सुखे वाट जीवा, जाता पंढरीशी सुखे वाट जीवा, जाता पंढरीशी आनंद केशवा भेटत असे, आनंद केशवा भेटत असे, जाता पंढरीशी सुखे वाट जीवा, जाता पंढरीशी. अशी मस्तपैकी खीर शिजलेली आहे. तुमच्या आवडीनुसार ह्याच्यात काजू, बदाम, पिस्ता तुम्ही घालू शकता आणि कमी गोड, जास्त गोड तुम्हाला आवडीनुसार तुम्ही खीर करू शकता. आमच्यात ड्रायफ्रूट्स घालत नाहीत ह्याच्यात, अशीच आवडती सगळ्यांना. आता खीर शिजलेली आहे, मी बंद करते. बरोबर तास ते दीड तास लागते खीर शिजायला. बरोबर मी दोन अडीच वाजता चालू केली ती खीर, बरोबर आता तीन साडेतीन झाले. छान शिजली खीर आता.
अशी मस्तपैकी खीर तयार झाली. तूप टाकून किंवा तूप दूध टाकून सुद्धा आपण खाऊ शकतो. तुम्हाला आवडली असली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.